नमस्कार मित्रांनो, मी krishnaatre आणि आपण बघत आहात माझा संवाद. निर्भय बनोच्या यशस्वी महानाट्यानंतर आता मानवनिर्मित अंधश्रद्धा बढाव महानाट्य सुरू झालेलं आहे मित्रांनो. आता एवढं मोठं एक वाक्य मी ऐकवलं ते कदाचित आपलं आपल्या लक्षात आलं असेल, कारण प्रेक्षक सुजाण असतात. काय असतं मित्रांनो, एखादी कंपनी जशी आउटसोर्सिंग, आपला जो कंपनीमध्ये अचानक माल तयार करायची ऑर्डर जास्त मिळाली की ती कंप कंपनीचा मालक आउटसोर्सिंगचे कामगार भरतो. म्हणजे त्यांना काय रिट परमनंट करायची गरज नसती. जे काही परमनंट असतात किंवा कायमचे कामगार असतात त्यांना वेगवेगळ्या सवलती द्यायच्या असतात. त्या सवलती पण ह्या आउटसोर्सिंग कर्मचाऱ्यांना द्यायची गरज नसते किंवा परमनंटची काही करण्याची गरज नसते. म्हणजे एकंदरीत आउटसोर्सिंगच्या माध्यमातून आपलं काम उरकून घ्यायचं आणि त्या कर्मचाऱ्याला त्या पार्श्वभागावर लात मारून त्याला काढून द्यायचं, अशी एक आउटसोर्सिंग सिस्टीम सध्या इंडस्ट्रियल एरियामध्ये निर्माण झालेली आहे, आपल्याला माहीत असेल. आउटसोर्सिंगच्या नावाखाली अनेक लोकां अनेक कामगारांचं शोषण केलं जातं, हे पण आपल्याला माहिती आहे. मुद्दा मला फक्त सांगायचं काय की एखादी अचानक काम वाढल्यानंतर जशी कामगारांची आवश्यकता वाढते आणि ते काम उरक उरक उरकण्यासाठी हे आउटसोर्सिंग कर्मचारी भरले जातात. तशाच प्रकारे किंवा त्याच्यात आणखीन एक मुद्दा मांडता येईल की आपले जे परमनंट कर्मचारी आहे यांच्याकडून हे काम पूर्ण होऊ शकणार नाही किंवा त्या क्वालिटीचं होऊ शकणार नाही, याच्यासाठी असे वेगवेगळे आपण काय म्हणू त्यांना अभ्यासक किंवा <clears throat> specialist कर्मचारी भरले जातात तेवढ्या कालावधीपुरते आणि त्यांच्याकडून ती ऑर्डर पूर्ण केली जाते. तसं माझ्या मते महाविकास आघाडीला आता काय या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप किंवा महायुतीला हरवणं शक्य नाही, म्हणून असे वेगवेगळे आउटसोर्सिंगचे स्पेशलिस्ट बोलवले काय अशी शंका येते मित्रांनो. कारण आपण बघ बघितलं असेल दोन तीन दिवसापासून जे काय अंधसं अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष म्हणा किंवा त्यांचे कार्यवाहकतेचं काम करणारे एक श्याममानव म्हणून एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व आपल्याला माहीत असेल. आता अंधश्रद्धांचे निर्मूलन किती करतात ते माहीत नाही, पण अंधश्रद्धा बाकी बाकी निश्चित वाढवतात हे त्यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यातून आपल्याला दिसून येतं. आता याच्यावर काही लोक टीका करतील, परंतु ती खरी गोष्ट आहे मित्रांनो. जे काही आपल्याला माहीत असेल का लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी निर्भय बनो आंदोलन जे काही असीम सरोदे अभ्य ते त्यांनी एक रिटायरमेंट घोषित केले, त्यानंतर आपले निखिल वागळे पण त्यामध्ये होते.
ते तिघा जणांनी ते निर्भय बनो आंदोलन सुरू केलं होतं. नाव आठवना मला, विश्वंभर चौधरी विश्वंभर चौधरी म्हणून एक सामाजिक अभ्यासक म्हणून त्यांचं नाव आहे. <clears throat> असे तिघांनी निर्भय बनो आंदोलन उभं केलं होतं आणि त्या निर्भय बनो आंदोलन आपल्याला माहिती आहे वीस तारखेला निवडणूक होती आणि त्याच्यानंतर त्यांनी अठरा तारखेला ते सगळं आंदोलन मागं घेतलं आणि आता आम्ही सार्वजनिक जीवनातून निवृत्ती पत्करतो असं अभ्यंकरांनी हे ह्या महापुरुषांनी सा सांगितलेलं आपण ऐकलं असेल. तसंच आता एक हे महापुरुष मानव श्याममानव म्हणून अस्तित्वात आलेल्या आउटसोर्सिंगच्या माध्यमातून आणि महायुती सरकार किंवा शक जास्त करून देवेंद्रफडणवीस साहेब यांच्याविरुद्ध वेगवेगळे आरोप करण्यास सुरुवात केली. आता हे आरोप पण जे काय नाविन्य नाही त्याच्यामध्ये, जे काय म्हणता ना खरकटं उचलणं वगैरे, तशा पद्धतीनं आता माजी गृहमंत्री देशमुख साहेब, अनिल देशमुख साहेब यांनी हे आरोप एक वर्षापूर्वीच करून झालेले की मला तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब किंवा त्यांचे चिरंजीव मंत्री मंत्रीपुत्र आदित्य ठाकरे यांच्याविरुद्ध <clears throat> statement द्यावं किंवा त्यांच्याविरुद्ध काहीतरी पुरावा द्यावा, त्यांच्याविरुद्ध आरोप करावा असं म्हणून मला फ फडणवीस साहेबांकडून अनेक प्रकारे दबाव टाकण्यात आला होता वगैरे वगैरे. त्यांचे आरोप आपण बघितले असेल. त्या आरोपात किती सत्य आहे, किती तथ्य आहे, त्याचे उत्तर स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस साहेबांनी प्रसारमाध्यमाद्वारे आपल्याला दिले असेल, ते आपण ऐकले असेल. तर मला सांगायचं तात्पर्य काय की ज्यावेळेस आपण महायुती म्हणा किंवा भाजप म्हणा यांना आपल्या पक्षाच्या ताकदीनं किंवा जे कार्यकर्ते त्यातून हरू शकत नाही, त्यांना पराभूत करू शकत नाही, त्यासाठी असे आउटसोर्सिंगचे कर्मचारी भरले जातात असं मला वाटतं मित्रांनो. काय वाटतं, बरोबर आहे ना? म्हणजे जसं कंपनीमध्ये माल कायम कर्मचाऱ्यांकडून तो उत्पादन पूर्ण होऊ शकत नाही म्हणून आउटसोर्सिंगद्वारे बाहेरचे स्पेशलिस्ट बोलावले जातात आणि ते काम केलं जातं. तसंच आता विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहे अगदी दोन अडीच महिन्यावर. त्या निवडणुकीच्या याच्यामध्ये भाजपा आणि महायुती किंवा <clears throat> या नेत्यांचा आपण पराभव करू शकत नाही असं कदाचित महाविकास आघाडीच्या नेत्यांना किंवा महाराष्ट्रातील धूर्त राजकारणी जे आहे त्यांना वाटत असेल, म्हणून असे वेगवेगळे एक आउटसोर्सिंगचे कर्मचारी आयात केले जातात का असं वाटतं. आता अंधश्रद्धा निर्मूलन समिती कशा प्रकारे राजकारण करतं, त्यांचे जे नरेंद्र दाभोळकर होते त्यांचा दुर्दैवी हत्या झाली, त्याचा अजून पण तपास लागलेला नाही. त्यांच्या संदर्भात एक हरी नरकेंनी माझ्या दोन दोन हजार तेरामध्ये एक लेख लिहिलेला होता. त्यांनी कशा प्रकारे हे दाभोळकर साहेब राजकारण करत होते किंवा अंधश्रद्धा निर्मूलनच्या माध्यमातून कशा प्रकारे हे राजकीय लोकांच्या हाताचे बावले बनले होते वगैरे वगैरे त्यांनी त्या लेखामध्ये सांगितलेलं आहे. आता हरी नरके साहेब पण दिवंगत झालेले आहे, त्यांचा लेख आपल्याला त्यांच्या ब्लॉगवर सापडू शकतो. तो आपण जर वाचला तर त्याच्यातून आपल्याला कळेल की त्या सं त्यांनी हे या संदर्भात काय लिखाण केलेलं आहे. आणि त्यांनी जे धूर्त राजकारणी आहे, म्हणून आता महाराष्ट्रामध्ये धूर्त राजकारणी कोण हे संपूर्ण भारताला, महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण भारताला माहिती आहे. म्हणून हे जे काय आउटसोर्सिंग कर्मचारी सध्या भरण्याचं काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून चालू आहे. आणि जे काही फडणवीस साहेब बोललेले होते की आम्हाला तीन पक्षांविरुद्ध नाही तर चार चार पक्षांविरुद्ध निवडणूक लढवायची आहे, त्यांच्या सगळ्यांना तोंड द्यायचं आहे. आता ह्या आउटसोर्सिंग जे स्पेशलिस्ट आहे त्यांना कशा प्रकारे उत्तर देतात हे पाहण्याचं मोठे गमतीचार गमतीशीर दिसणार आहे. कारण निर्भय बनोच्या अभूतपूर्व यशानंतर त्यां आता बऱ्यापैकी महाविकास आघाडीला यश मिळालं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, ते आपण बघतात. त्याच्यात थोडासा खारीचा वाटा का होईना या निर्भय बनो आंदोलनाचा असू शकतो, ते सांगू शकतात किंवा असू पण शकतो त्या ज्या प्रकारे त्यांना यश मिळालं त्या प्रकारे. तर मित्रांनो, परत एकदा ती म्हटलं मी अभूतपूर्व यशानंतर अंधश्रद्धा बढाओ महानाट्याचे प्रयोग आता सुरू झालेले आहे. महा जे काय श्याममानव यांनी वेगवेगळे आरोप फडणवीस साहेबांवर केले किंवा देवेंद्रफडणवीसने महा हे महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी काय काय गोष्टी केल्या त्याचा उहापोह सध्या ते करतायत प्रसारमाध्यमाद्वारे. म्हणून कदाचित हे आउटसोर्सिंगचे कर्मचारी भरले गेले काय आणि त्या आउटसोर्सिंगच्या कर्मचाऱ्यातून कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीला ए महायुती सरकारला <clears throat> पाडण्यासाठी किंवा त्यांना पराभूत करण्यासाठी आता हे वेगवेगळे प्रयोग करण्यास सुरू केली. आता ही सुरुवात आहे. अजून दोन अडीच महिन्यामध्ये भरपूर ही आउटसोर्सिंगचे कर्मचारी येणार आहे. अजून निखिल साबळे ए निखिल वागळे साहेबांचे वक्तव्य आलेले नाही. बरेच जण आहे असे असे बरेच कर्म पत्रकार आहे, फिलॉसॉफर आहे, वकील आहे, वेगवेगळे संघटना आहे, त्या सगळ्या आता या आउटसोर्सिंगच्या माध्यमातून मैदानात उतरणार आहे. आणि या अडीच वर्षामध्ये महायुती सरकारने कसा समाजाचा बट्ट्याबोळ केला किंवा कशा प्रकारे एका विशिष्ट समाजाला समाजाला त्रास देण्याचं काम केलं किंवा कसा महाराष्ट्राच्या जी काही विचारसरणी आहे शाहू आंबेडकर महात्मा फुले वगैरेंची, त्याला कसा धक्का लावण्याचं काम केलं हे आपल्याला ऐकावं लागणार आहे मित्रांनो. म्हणून हे काय निर्भय बनाच्या अभूतपूर्व यशानंतर मानवनिर्मित अंधश्रद्धा बढावा आंदोलन सुरू झालेलं आहे. आता याला किती यश मिळतं, काय मिळतं मित्रांनो, हे आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बघू. विषय जर आपल्याला आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.